न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
दलित वस्तीच्या सिटी सर्वे नोंदीसाठी नवापूर नगर परिषदेकडे रहिवाशांची मागणी. नवापूर नगर परिषद हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक दलित वस्ती येथील नागरिकांनी त्यांच्या घरांचे आणि मालमत्तेचे सिटी सर्वे नगर भूमापन तातडीने करून घेण्याची मागणी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. सिटी सर्वे नोंदणी, सिटी सर्वे नोंदी नसल्यामुळे रहिवाशांना कायदेशीर मालकी हक्क, बँक कर्ज आणि सरकारी योजनांच्या लाभापासून वंचित राहावे लागत असल्याचे त्यांनी निवेदनात स्पष्ट केले आहे. कायद्याचा आधार घेऊन मागणी. दलित वस्तीतील रहिवाशांनी त्यांची मागणी अधिकृत करण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 126A आणि 126B चा आधार घेतला आहे. या कायद्यानुसार शहरी भागातील मालमत्तांचे सर्वेक्षण करणे शासनाचे आणि भूमी अभिलेख विभागाचे कर्तव्य आहे. यासोबतच शासन निर्णय क्रमांक भूमापन 2017 प्रक्र 22 न भू दिनांक 28 डिसेंबर 2017 अन्वये सर्वेक्षण न झालेल्या भागांचे तातडीने भूमापन करण्याच्या शासनाच्या स्पष्ट निर्देशांकडेही त्यांनी मुख्याधिकारी साहेबांचे लक्ष वेधले आहे. रहिवाशांच्या प्रमुख अडचणी. सिटी सर्वे नोंदणी न झाल्यामुळे वस्तीतील नागरिकांना खालील गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. घरांची अधिकृत नोंद नसल्याने रहिवाशी त्यांच्या मालमत्तेचे कायदेशीर मालक सिद्ध करू शकत नाहीत. नोंदणीकृत मालमत्ता नसल्यामुळे गृहकर्ज किंवा इतर कोणतेही बँक कर्ज घेण्यासाठी बँका स्पष्टपणे नकार देत आहेत. अनेक सरकारी योजनांसाठी मालमत्तेच्या कागदपत्रांची गरज असते. सिटी सर्वे नोंदीअभावी रहिवाशांना अशा महत्त्वाच्या योजनांच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. तात्काळ कारवाईची मागणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक दलित वस्तीच्या सर्व रहिवाशांनी नवापूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी महोदयांना नम्र विनंती केली आहे की त्यांनी संबंधित विभागाला सिटी सर्वे नोंदणीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश द्यावेत. मनोहर नगराळे, विजय तिजवीज, बापू वाघ, छोटू अहिरे, प्रदीप नगराळे, जितेंद्र अहिरे, पंकज अहिरे, विक्की बिराडे, लक्ष्मण चव्हाण, रवी चव्हाण, लाजरेश गावित, सागर सोलंकी, मोहन ठाकरे, वामन अहिरे, मधु अहिरे, हेमू नगराळे, रोहन पवार, बबलू पवार, हिरू अहिरे, जीवन अहिरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील समस्त रहिवासी तसेच पत्रकार बांधव, मित्रमंडळ यावेळी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
जय भीम, जय रविदास. आज आम्ही समस्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील रहिवासी नवापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेबांना शासनाच्या नवीन GRनुसार महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 126 अ व कलम 126 ब नुसार नगर भूमापनाची तरतूद असून शासनाने आमच्या 100% दलित वस्ती असलेली आमचा जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर आहे ते घरांची नवीन सर्वेक्षण करून त्याची शासकीय दरबारात कायदेशीर पूर्तता करून, कागदोपत्री पूर्तता करून आमचे जे घरं आहेत त्यांची CTS नोंद व्हावी म्हणून आम्ही समस्त समाज बांधव आज शासनाला विनंती करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी जमा झालो आहोत. त्यांनी आमच्या भावना समजून घेतल्या व त्यांनी आम्हाला आश्वासित केले आहे की 100% कायदेशीर तरतूद पूर्ण पूर्तता करून आम्ही प्रयत्नशील राहू. म्हणून सर्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील रहिवासींच्या तर्फे आम्ही शासनाचं देखील ऋण व्यक्त करतो. जय भीम, जय रविदास.